नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन नुकतीच म्हणजेच पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आहे. सो हे आपली चाळीसवी क्रमांकाची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आणि या परीक्षेमध्ये दोन पेपर आपल्याला दिसून येतात. पेपर वन आणि याचं एक्सपेक्टेड संभावित स्वरूपाचा आपण प्रश्न बघितलेला आहे. प्रिव्हियस लेक्चरमध्येच आपण डिस्कशन केलेलं. रात्रीसुद्धा आपण याविषयी डिटेलमध्ये बघूया पेपर वनचं सोल्युशन. Then paper two विषयी जे आपले particular paper two subjective paper आहे, असे दोनही पर्टिक्युलर वन आणि टू असं दोनही पेपर मिळून आपलं पर्टिक्युलर कट ऑफ जे आहे ते येत असतं. म्हणजे पेपर वनला वेगळं पासिंग असतं किंवा पेपर टूला वेगळं असतं असं काहीच नाही, कंबाईन आपलं कट ऑफ लागत असतं. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. ठीक आहे. आता नुकतीच परीक्षा झालेली आहे आणि आपण एक संभावित आपला स्कोर एक माइंडमध्ये आपला तयार झालेला आहे की इतके प्रश्न आपले बरोबर आहे, इतके मार्क्स आपण स्कोर करू शकतो म्हणून. सो अशा वेळी लास्ट इयरचं कट ऑफ काय होतं, या कट ऑफच्या आधारे दोन हजार पंचवीसचं कट ऑफ काय असू शकतं किंवा पर्टिक्युलर आपलं जे काल परीक्षा झालेली आहे ही अवघड होती का, पेपर वन कशा स्वरूपाचं आलेलं, पेपर टू कसा आलेला आहे, कट ऑफ येणारं वाढणार आहे की कमी होणार आहे की स्थिर राहणार आहे, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आज निर्माण झालेले आहे. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारा ठरणार आहे. सो आपण सुरू करूया पर्टिक्युलर डिस्कशनला. पण डिस्कशन सुरू करण्यापूर्वी Maharashtra set examination next year म्हणजे दोन हजार सव्वीस साठी मित्रांनो आपण बॅच स्टार्ट करीत आहोत. या बॅचमध्ये आपल्याला टोटल दहा युनिटचा अभ्यास करून घेतला जाईल. वन इयर्सचं व्हॅलिडिटी सोबत आपल्याला हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सोबतच आपल्याला टेन युनिट्स जे आहे अपडेटेड स्वरूपाचं नोट्स, या व्यतिरिक्त लास्ट टेन इयर्सचं पी वाय क्यू आपल्या प्रॅक्टिससाठी, लाईव्ह लेक्चर्स असेल, सोबतच रेकॉर्डेड सेशनसुद्धा अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर वनचं नियोजन आपण कसं करणार या संबंधित तुम्हाला कंप्लीट गायडन्स पेपर वनमध्ये अवेलेबल आहे. आणि लक्षात घ्या, एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत फीज आहे तीन हजार, डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा पेपर वन अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, कॉन्टॅक्ट करा. बॅच आपण स्टार्ट करीत आहोत तेवीस जून पासून. सो या बॅचला मित्रांनो जॉईन करून घ्या. नेक्स्ट जेव्हा आपली सेट परीक्षा होईल तोपर्यंत याची व्हॅलिडिटी आपली राहणार आहे आणि आपण सुरुवातीपासूनच अभ्यासाला सुरुवात करूया. आता बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर वनचं नियोजन असावं, कारण टाइम मॅनेजमेंट समस्या येते. त्याचप्रमाणे पेपर टूचं डिफिकल्टी लेवल विद्यार्थ्यांसाठी नेहमीच त्रासदायी ठरत असतं, बरोबर. सो पेपर टूचं सुद्धा मित्रांनो आपल्याकडे कोर्स आहे, ज्यांमध्ये सब्जेक्ट आहे commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस अवेलेबल आहे. फीज आहे दहा हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. व्हॅलिडिटी या कोर्सची सुद्धा वन इयर्सची आहे. यामध्ये पेपर टूला आपण कशा प्रकारे फेस करायचं, ट्रिक काय असेल, प्रश्न कसं सोडवायचे, ह्या सगळ्याच गोष्टी क्लिअर तुम्हाला करून घेतलं जाईल. सो ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे. पेपर टूचे सगळे सगळेच बॅचेस आपले तेवीस जून पासून आपण सुरू करीत आहोत. आता मित्रांनो जाऊया, आता हे सगळं सूचना आता बघा तुम्ही दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन दिलेली आहे, पण जे विद्यार्थी समोर देणार आहे त्यांच्या सगळ्यांसाठी कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही जॉईन करू शकता. चलो, तर हे झालं मागचे जे विद्यार्थी आहे आता त्यांच्यासाठी काय. आता आपण बघतो परीक्षेमध्ये आपण पेपर वन दिलेला अनेक विद्यार्थ्यांचं मला मेसेज दिसलेलं की पेपर वन मॅम हा इझी होता, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं मॅडम मॉडरेट होता. म्हणजे हे असे विद्यार्थी आहे ज्यांनी सतत म्हणजे कम्प्लीट प्रिपरेशन केलेलं आहे, सततचा यांचा सराव आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा पेपर जो आहे इझी वाटलेला आहे. पण इथे एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आहे, ज्या स्टुडंटला डी आय किंवा पर्टिक्युलर मॅथ किंवा लॉजिकल रिझनिंग किंवा पॅरेग्राफची प्रॅक्टिस तुम्ही केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना वेळेचं नियोजन करणं योग्यरित्या जमलेलं नसेल किंवा येतही असेल तरी वेळेच्या अभावी म्हणा किंवा कमी वेळ असतं, एकच तास असतं, त्यामुळे महत्त्वाचं जे म्हणायचं आहे ते वेळ पुरलं नाही, असं अनेक विद्यार्थ्यांचा आपल्याला प्रश्न दिसून येतात. ठीक आहे. सो अशा वेळी ओव्हरऑल काहीही असो, पेपर वन सुद्धा मला तरी आता आम्हाला विचारणार तर आम्ही इझीच आहे असं म्हणू. ठीक आहे. कोणत्याही पर्टिक्युलर म्हणजे पर्टिक्युलर विद्यार्थ्यांच्या लेवलनुसार आणि आपण जर विचार केलेला पेपर कसा होता तर ओव्हरऑल पेपर हा मॉडरेट स्वरूपाचा होता. अनेक विद्यार्थ्यांना अत्यंत हार्ड वाटलेलं, अनेकांना सोपा वाटून पेपर ते वेळेच्या अभावे योग्यरित्या सोडवू शकले नाही. ठीक आहे. हा झाला पेपर वनचा महत्त्वाचं जे आतापर्यंतच्या घडामोडी किंवा आमचे जे जे सगळे ग्रुप्स आहे या सगळ्या ग्रुप्समधून मिळालेला हा पर्टिक्युलर विद्यार्थ्यांचा फीडबॅक. सो आता पेपर टू, आता पेपर टू आता तुम्हा सगळ्यांना कल्पना आहे, आपलं पेपर टू हिस्ट्री आहे. तर हिस्ट्रीचा विचार केला तर नक्कीच पेपर हा मॉडरेट स्वरूपाचा होता, है ना. खूप इझी नव्हता आणि खूप हार्ड नव्हता. प्रश्नांचं काही प्रश्नांचं लेवल अत्यंत डिफिकल्ट होता. ठीक आहे. प्रामाणिकपणे मी सांगित आहे की काही हिस्ट्रीचे प्रश्न हे अत्यंत कठीण स्वरूपाचे आपल्याला दिसून आलेले आहे, बरोबर. हा, आपले जे हिस्ट्री पर्टिक्युलर विषय असेल त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे पर्टिक्युलर माझ्या ओपिनियनशी नक्कीच सहमत असेल. त्याचप्रमाणे कॉमर्सचा पेपर देखील कठीणच होता, पॉलिटिकल सायन्स होता, म्हणजे सगळेच पेपर हे मॉडरेटेड स्वरूपाचे होते. तर मॅडम आता Cut Off वाढेल, कमी होईल, काय होईल आम्हाला त्याविषयी सांगा. बरं, आता बघा Cut Off विषयी जाणून घ्या काय असू शकतं. यासाठी आपण प्रिव्हियसचा Cut Off घेऊया. हे एकोणचाळीस क्रमांकाची आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे, जे सात एप्रिल दोन हजार चोवीसला झालेली आणि यावर्षी म्हणजे पंधरा जूनला पर्टिक्युलर आपलं परीक्षा झालेलं आहे मित्रांनो, बरोबर आहे. सो यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छिते, पेपर विद्यार्थ्यांना मॉडरेट स्वरूपाचंच वाटलेला आहे आणि काही पेपर जसं हिस्ट्रीचं मला प्रामाणिकरित्या विचारला तर हार्डच होता असं मी म्हणणार, कारण अनेक प्रश्नांचं उत्तर विद्यार्थ्यांना देता आलेलं नाही. पण ओव्हरऑल जर विचार केलेलं तर आपण म्हणू शकतो काही अत्यंत सोपे प्रश्न पेपरमध्ये होते आणि काही अत्यंत कठीण स्वरूपाचे प्रश्न पेपरमध्ये होत होते म्हणून. सो ओव्हरऑल मॉडरेट पेपर होता. पेपर वन इझी असूनही अनेकांना म्हणजे आपण म्हणू शकतो की मॅनेज टाइमला करता आलं नाही. तर अशा वेळी होऊ काय शकतं, मी संभाव्यता तुम्हाला सांगते की पर्टिक्युलर जो आपला Cut Off आहे तो स्थिरही राहू शकतो, स्टेबल राहू शकतो. जसं की मराठीचा Cut Off जनरलसाठी फोर्टी एट लागलेला, forty eight point six seven है ना. Then S C कॅटेगरीसाठी forty three point three three, S टीसाठी चाळीस point sixty seven, O B C N C एलसाठी forty four point six seven, S B C N C एलसाठी forty five point three three, तसंच विजेसाठी लागलेलं होतं forty two, then N T बीसाठी forty two point six seven, N T सीसाठी forty four, N T डीसाठी forty three point three three, O B C E W एससाठी forty four. ठीक आहे, हे सगळं कॅटेगरी अनुसार इथे Cut Off दिलेला आहे. एकतर हा स्थिर राहू शकतं, पण चान्सेस खूप कमी असतात कुठल्याही एक्झामिनेशनमध्ये पर्टिक्युलर जे Cut Off असतं ना ते स्थिर राहण्याचं. आणि समजा इन्क्रीज झालेलं, वाढलं Cut Off, तर मॅडम कितीने वाढू शकतं? तर कधीही तुम्हाला एक संभावित सांगते मी, Cut Off जे आहे ना थ्री प्लस पेक्षा कधीच वाढत नाही. इन केस तुमचा हा Cut Off वाढलं तर तीन पर्सेंट मित्रांनो तुम्ही काय करा, ॲड करा. तीन ते पाच पर्सेंटचं मर्यादा तुम्हाला शुअर शॉट यावर कधीच, आजही लक्षात घ्या, उद्याही किंवा कोणतंही परीक्षा जरी देत आहात आणि स्पेशली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं जे आपलं प्रिव्हियस अनुभव आहे या अनुभवाच्या आधारे सांगित आहे मित्रांनो, जर इन केस आपलं Cut Off वाढलेलं तर तीन पर्सेंटच्या वर कधीच वाढणार नाही. त्यामुळे सगळे विद्यार्थी मित्र ज्यांनी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दिलेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी लक्षात ठेवा, आता या वर्षीचा पेपर मॉडरेट होता तर एक किंवा दोन पर्सेंटने वाढलं तर वाढलं, ठीक आहे. आणि पूर्णतः संभावना मी दर्शवलेली आहे, ठीक आहे, की पर्टिक्युलर वाढलं तर याच्यावर कधीच जाणार नाही, ठीक आहे.
ओव्हरऑल वाढलं तर नक्कीच टू पर्सेंटने सगळे को पर्टिक्युलर दोन ते तीन पर्सेंट तुम्ही ॲड करून ठेवा. म्हणजे कसं असतं मित्रांनो, पर्सनली तुम्हाला सांगते, कधीच फिफ्टी फिफ्टीवर आपण डिपेंडंट राहत नाही है ना. आपण अवलंबून राहायचं नाही की एकदम अटाटटावर आपण पास झालेलो बा म्हणून. ठीक आहे, म्हणून हा जितकं पण कट ऑफ तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे, इथे पर्टिक्युलर सब्जेक्ट वाईज आपल्याला कट ऑफ दिलेला आहे, सगळे सब्जेक्ट आहे यामध्ये, मराठी आहे, हिंदी, इंग्लिश, संस्कृत, उर्दू आहे है ना, या सगळे आपलं हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे, या सगळ्या कट ऑफमध्ये तुम्ही काय करा, प्लस थ्रीने वाढ करून घ्या. ठीक आहे, तर सगळं हे फाईल वाटल्यास तर तुम्हाला कुठे मी देणार, आपल्या पर्टिक्युलर ग्रुप्समध्ये अवेलेबल करून देणार. याने काय होणार, हां सो तीन ॲड करा आणि सेफ स्कोर असेल तर नक्कीच तुम्ही परीक्षा पास होऊन जाईल. ठीक आहे, आता या समोर तुम्हाला मी ह्या सगळ्या काय सांगितलेलं आहे, एक पर्टिक्युलर वे सांगितलेला आहे की एक्झामिनेशनमध्ये एक्झॅक्टली कशा प्रकारचं पर्टिक्युलर गोष्टी फॉलो होतात. पण या वर्षीचा कट ऑफ जे आहे वाढला तरी दोन पर्सेंट किंवा तीन पर्सेंटच्या वर वाढण्याचे खूप कमी चान्सेस आहे किंवा हा स्टेबलही राहू शकतो, हेही तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ह्या दोनही पर्टिक्युलर गोष्टी घडेल. ठीक आहे, त्यामुळे खूप जास्त चिंतित राहू नका. वाढलं तरी तुम्हाला मी सांगितलेलं आहे कितीने वाढू शकतं. ठीक आहे, हां, तर जितकं पण आपलं कट ऑफ तुम्हाला लिस्ट दिलेली आहे त्यामध्ये तीन प्लस पर्सेंट ॲड करून घ्या आणि हा सगळ्या सेफ आपल्या सगळ्यांसाठी स्कोर असणार आहे. ठीक आहे, आपले पर्टिक्युलर ओपिनियन नक्की सगळ्यांनाच पेपर कठीणच वाटलेला आहे, काहींना मॉडरेट. पेपर वन इझी होता, पण पेपर टूचं अनेक विद्यार्थ्यांचं जेव्हा फीडबॅक बघितलं, सगळ्यांचं ओव्हरऑल मॉडरेट आणि कठीण असे दोनच शब्द आपल्याला मिळालेले आहे. ठीक आहे, सो अशा वेळेस जर सगळ्यांचं विचार केलेलं, पेपर वनचंही विचार केलं आणि पेपर टूचंही मित्रांनो, तर स्थिरही राहू शकतं, चान्सेस आहे वाढलं तरीही दोन किंवा तीन. आता पहा स्थिर राहील असं होऊ पण शकतं, पण तुम्हाला सगळ्या स्टेप म्हणजे अटीतटीचं नाही आपल्याला करायचं आहे. त्यामुळे तीन पर्सेंटने तुम्ही दोन हजार चोवीसचं जे मी कट ऑफ तुम्हाला दर्शविलेला आहे पर्टिक्युलर स्क्रीनवर बघा. ठीक आहे, या स्कोअरमध्ये तुम्ही प्लस तीनने वाढ करून घ्या. हा संपूर्ण कट ऑफ आहे आपल्या दोन हजार चोवीसच्या एक्झामिनेशनचं. ओके, ओव्हरऑल काही प्रॉब्लेम असेल, काही डाऊट्स आहे, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुचवू शकता. सेकंडली मित्रांनो, पेपर वनचं डिटेलमध्ये अनालाइज आपण थोड्याच वेळात म्हणजे रात्रीला करणार आहोत. सो त्यामध्ये डिटेलमध्ये बघूया पेपर वनचं सोल्युशन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता, शेअर करू शकता. ठीक आहे, चॅनलवर नवीन आहात तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.